नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या जगभर एक चित्रपट मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे. हा चित्रपट जो आहे पहिल्यांदा बौद्ध समाजाचा इतिहास दाखविण्याचा प्रयत्न बॉलिवूडमध्ये करण्यात आला आहे, मोठ्या पडद्यावरती करण्यात आला आहे. हा जो चित्रपट आहे जगभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात चालत आहे की त्यांनी 100 करोडचा आकडा देखील पार केला आहे असं बोललं जात आहे. तर तो असा कोणता चित्रपट आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, बौद्ध समाजाचा खरा इतिहास सरासरी टीव्हीवरती दाखविला जात नाही किंवा मोठ्या पडद्यावरती तर कधीच दाखविला जात नाही किंवा चित्रपटगृहात तो दाखविला जात नाही. बॉलिवूड तसं कधी करतही नाही. परंतु आता बौद्ध समाजाचा इतिहास दाखवणारा एक चित्रपट आलेला आहे. त्यामध्ये बौद्ध समाजाचा संपूर्ण इतिहास दाखविण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्यांच्यावरती कसा अन्याय अत्याचार करण्यात आला किंवा गौतम बुद्धांच्या मूर्त्यांची कशी तोडफोड करण्यात आली, संपूर्ण माहिती या चित्रपटात दाखविण्यात आलेली आहे. परंतु हा जो चित्रपट आहे मित्रांनो, काही कारणास्तव महाराष्ट्रामध्ये रिलीज होऊ दिला नाही. इथल्या काही जातीवादी लोकांकडनं, मनुवादी विचारसरणीच्या लोकांकडनं हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये हिंदीमध्ये रिलीज होऊ दिला नाही असं बोललं जात आहे. परंतु हा जो चित्रपट आहे भारतातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालताना दिसत आहे. जगभरामध्ये तो चित्रपट इतक्या मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे की त्यांनी 100 करोडचा आकडा देखील पार पाडला आहे. तर मित्रांनो, पा. रंजित हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. पा. रंजित यांनी अनेक चित्रपट बनविले ज्यामध्ये ते आंबेडकरांचे विचार दाखविण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासोबत ते गौतम बुद्ध किंवा मागासवर्गीयांचे आवाज उठविण्याचा किंवा त्यांच्याबद्दल दाखविण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच पा. रंजित व त्यासोबत अभिनेता विक्रम यांनी एक चित्रपट बनविला आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे थंगलन. या चित्रपटामध्ये अनेक गोष्टी दाखविण्यात आलेल्या आहे. या चित्रपटामध्ये एक सीन असा देखील दाखविण्यात आलेला आहे ज्यामुळे सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात राडा होताना दिसत आहे. या चित्रपटामध्ये एक सीन दाखविण्यात आलेला आहे ज्यामध्ये भट ब्राह्मण जे आहेत ते क्षत्रिय लोकांना हाताशी धरून गौतम बुद्धांच्या मूर्तीचं मुंडकं जे तलवारीच्या साहाय्याने छाटताना दाखविण्यात आलेलं आहे. गौतम बुद्धांच्या मूर्तीची संपूर्ण तोडफोड दाखविण्यात आलेली आहे. या एका सीनवरून तुम्ही समजू शकता की त्या काळामध्ये गौतम बुद्धांचा इतिहास मिटविण्यासाठी भट ब्राह्मणांकडनं, मनुवादी लोकांकडनं काय काय प्रयत्न केले गेले असतील किंवा कशा प्रकारे जे तोडफोड करून बौद्ध समाजाचा इतिहास मिटविण्याचं काम केलं गेलं असेल. तर थंगलांमध्ये संपूर्ण स्पष्टपणे दाखविण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दाखविण्यात आलेलं आहे की गौतम बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहेत ब्राह्मण लोकांनी कसं जे आहे क्षत्रिय लोकांना हाताशी धरून तोडफोड केली व त्यासोबत जे लोक गौतम बुद्ध किंवा बौद्ध धर्माचा मार्गावरती चालत होते त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कन्व्हर्ट करण्यात आलं, त्यांची जात संपविण्यात आली. हे संपूर्ण प्रकरण जे आहे थंगलनमध्ये खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे थंगलन हा चित्रपट जो आहे संपूर्ण भारत देशामध्ये व त्यासोबत संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे. चांगलाच मोठ्या प्रमाणात राडा करताना हा चित्रपट दिसत आहे, कारण 100 कोटीच्या क्लबमध्ये हा चित्रपट अवघ्या काही दिवसामध्ये सामील देखील झालेला आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी या चित्रपटाची उत्सुकता आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये देखील रिलीज होईल अशा बातम्या दिल्या जात आहे, परंतु केव्हा रिलीज होईल हे कुणीही सांगत नाही. परंतु काही ठिकाणी असं देखील बोललं जात आहे की काही जातीवादी मनुवादी लोकांनी हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये रिलीज होऊ दिला नाहीये. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा.